सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि एक छानशी पोस्ट वाचून दाखवते. गोष्ट आहे गोरगरिबांची दिवाळी. सध्या दिवाळीचे दिवस चालू आहेत ना, त्यामुळे त्यासाठी स्पेशल. परवा सकाळी आमच्या ऑफिसमध्ये एक उच्च शिक्षित तरुण मुलगा सॉक्स विकण्यासाठी आला होता. त्याच्या हातामध्ये सॉक्सचे दोन चार मोठाले गठ्ठे होते आणि पाठीवर सॉक्स भरलेली एक सॅक बॅग होती. त्यात लहान मोठे बारीक आखूड अंगठेवाले बिन अंगठेवाले असे विविध साईजचे बरेच सॉक्स होते. आमच्या ऑफिसमध्ये शूज घालणारी बरीच मंडळी असल्याने त्या मित्राचे भरपूर सॉ सॉक्स तिथे नेहमी विक्री विकले जात असत. नेहमीप्रमाणे आजसुद्धा तो आमच्या ऑफिसमध्ये सॉक्स विक्री करण्यासाठी आला. तो मुलगा साठ रुपयाला तीन जोडी सॉक्स विकत होता, म्हणजे वीस रुपयाला एक जोडी. तरीसुद्धा काही लोक पन्नासला तीन जोडे जोड्या दे की असं म्हणून त्याच्याशी हुज्जत घालत भाव करत होते. तो मुलगा सगळ्यांना म्हणत होता, साहब एक जोडी के पीछे मुश्किल से दो तीन रुपये छुट्टे हैं. पण लोक कसली ऐकतात हो. तर तिथे असणाऱ्या काही लोकांनी पन्नास रुपयाला तीन तीन जोड्या सॉक्स विकत घेतले. शेवटी माझ्यासोबत असणाऱ्या एका मित्राने सुद्धा तीन जोड्या सॉक्स घेतले आणि त्याच्या हातावर पन्नास रुपये टेकवले. तसा तो मुलगा माझ्या मित्राला म्हणाला, साहब और दस रुपये दीजिए. मित्र म्हणाला, तू सगळ्यांना पन्नास रुपयाला सॉक्स the less आणि मला साठला विकतोस काय? हा सगळा प्रकार मी अगदी जवळून पाहत होतो. मी तडक माझ्या मित्राला म्हणालो, त्याला अजून दहा रुपये दे. दहा रुपये ही खूप छोटी रक्कम होती. दहा रुपयाला आज बाजारात अशी किंमत किती आहे? साधा वडापावसुद्धा पंधरा रुपयाला झाला आहे. मग इतर गोष्टी फारच दूर राहिल्या. तर माझ्या मित्रांनीसुद्धा माझा मान राखत पाकिटात हात घालून लगेच त्याला एक्स्ट्रा दहा रुपये देऊ केले. तेव्हा तो मुलगा म्हणाला, साहेब तुम्ही हे दहा रुपये मला अगदी मनापासून देत असाल तर द्या, नाहीतर राहू दे. त्यावर मी त्याला म्हणालो, अरे मित्रा, द्यायचे नसते तर हा प्रकार आम्ही केला नसता. हा वार्तालाप घडल्यानंतर तो मुलगा आम्हाला म्हणाला, तुमच्यासारखी फार कमी लोकं असतात की आम्ही मागून घेतल्यावर लगेच पैसे देऊ करतात, पण काही लोकं किती ती नालायक असतात हे मी तुम्हाला सांगतो. आणि त्यानं त्याच्यासोबत घडलेली एक सत्य घटना आम्हाला सांगितली. म्हणाला, एकदा असे सॉक्स विकत मी निघालो होतो. सॉक्स विक्री करण्यासाठी आम्हाला बरीच पायपीट करावी लागते. दिवसभरात साधारण पंधरा ते वीस किलोमीटर अंतर आमचं चालणं होतं. रस्त्यावर चालताना सगळी लोकं एकमेकांच्या तोंडाकडे पाहत असतात, परंतु आम्ही मात्र फक्त लोकांच्या पायाकडे पाहत राहतो. कोणाच्या पायात शूज दिसला की लगेच त्याला सॉक्स विकत घेण्याची गळ घालतो. असा आमचा व्यवसाय आहे. तर त्या दिवशी बाईकवर असणाऱ्या एका व्यक्तीनं मला थांबवलं. भाव ताव करून माझ्याकडून एक डझन लेडीज सॉक्स विकत घेतले आणि एक डझन जेंट्स सॉक्ससुद्धा घेतले. मोठं गिऱ्हाईक झालं असल्यानं मी खूप खुश होतो. त्या व्यक्तीने ते सगळे सॉक्स त्याच्या बाईकच्या डिकीत ठेवले. त्याची बाईक चालूच होती आणि डोळ्याची पापणी लवते न लवते तोच अगदी काही सेकंदात बाईकला गिअर टाकून तो मनुष्य सुसाट वेगाने माझे पैसे न देताच पळून गेला. चोवीस जोड्या सॉक्स म्हणजे जवळपास पाचशे रुपयाचा माल होता सर. आता काय करावं? मी तर चालतच निघालो होतो. त्याचा पाठलाग तरी कसा करावा? पळत जाणंसुद्धा शक्य नव्हतं. मी या विचारात असताना दोन चार बाईकवाल्या व्यक्तींना मी विनंती वजा हातसुद्धा केला, पण कोणीच थांबलं नाही. शेवटी कर्मधर्म संयोगाने समोरून एक पोलीसवाला मला येताना दिसला. मी त्यांना हात केला, तसे ते थांबले. घडलेला सगळा प्रकार मी त्यांना सांगितला. म्हणालो, तो मनुष्य कोरेगाव पार्क रोडने कल्याणी नगरच्या दिशेने गेलाय. त्या पोलिसानं ताबडतोब त्याला आपल्या बाईकवर बसवलं आणि त्या दिशेनं ते दोघे सुसाट निघाले. पुढे कल्याणी नगरच्या चौकात बाराही महिने ट्रॅफिक जाम असतं, तसं त्यावेळीसुद्धा होतं. आणि त्या गर्दीमध्ये बाईकवरून खाली उतरून तो मनुष्य याने लगेच ओळखला. पोलिसांनी सुद्धा त्याची बाईक बाजूला पार्क केली. त्या व्यक्तीपाशी गेला आणि पहिली त्याच्या गाडीची चावी काढून घेतली आणि त्याला बाईक बाजूला घ्यायला लावली. बाईक बाजूला घेतल्यावर तो पोलीस त्या व्यक्तीला म्हणाला, तुला एक हजार रुपयाची दंडाची पावती करावी लागणार आहे. तो मनुष्य म्हणाला, मी का म्हणून दंडाची पावती करू? पण तो पोलीससुद्धा खूप चलाख होता. तो त्याला अगदी रागातच म्हणाला, तू बंड गार्डन चौकात सिग्नल तोडून आला आहेस. इतक्या लांब तुझा पाठलाग करत यायला मी काही मूर्ख आहे का? त्या हुशार पोलिसानं हवेत सोडलेला बाण अगदी निशाण्यावर लागला होता. बहुतेक तो हरामखोर व्यक्ती सिग्नल तोडूनच पुढे आला असावा आणि हा कांड करून पुढे गेला असावा.
मग काय, झक मारत त्या व्यक्तीला एक हजार रुपये दंडाची पावती करावी लागली. शिवाय या मुलाचा मुद्देमालसुद्धा त्याला परत द्यावा लागला. घडलेला हा सगळा प्रकार आजूबाजूला असणारी लोकंसुद्धा पाहत होते. म्हणून तो व्यक्ती त्या सॉक्स विक्रेत्या मुलाला सॉक्स न देता पैसे देऊ लागला. तर तो मुलगा म्हणाला, मला तुम्हाला वा माल विकायचाच नाही आहे, पैसे नको, माझे सॉक्स मला परत द्या. तो पोलीसवाला चांगला माणूस होता. त्यानं त्या मुलाला पुन्हा बंड गार्डन चौकात आणून सोडलं आणि आपल्या कामाला निघून गेला. हे सगळं ऐकल्यावर मी त्या मुलाला म्हणालो, सॉक्स घेतल्यावर त्या व्यक्तीच्या कानाखाली तू आवाज का नाही काढलास? तर म्हणाला, साहेब, पेट भरने के लिए यहाँ आए हैं, झगडा करने के लिए नहीं. त्या मुलाच्या या उत्तरावर मी अगदी निरुत्तर झालो. इलाहाबादी असूनसुद्धा तो मुलगा फारच सौम्य वाटत होता. तर माझ्या सर्व मित्रांना या दिवाळीत मी हा एकच संदेश देणार आहे. उंची मॉलमध्ये जाऊन आपण फारच उंची आणि महागड्या वस्तू खरेदी करत असतो. खरेदी करताना त्या वस्तू ओरिजिनल आहेत की नाही ते सुद्धा आपल्याला माहिती नसतं. फक्त छापील ब्रँड पाहून भरपूर रोकड पैसे मोजून आपण त्या वस्तू खरेदी करतो. आणि अशा लोकांच्याकडे जे छोटे मोठे विक्रेते असतात त्यांच्याशी मात्र हुज्जत घालतो. तर आजपासून अशा छोट्या छोट्या विक्रेत्यांच्या काही वस्तू विक्री करायला तुमच्याकडे जर ते आले तर त्यांच्याकडे असणाऱ्या वस्तू तुम्ही नक्की विकत घेत चला. मोठे मोठे शॉपिंग मॉलवाले भरपूर माल कमावून बसलेले आहेत. जरा गोरगरिबांची दिवाळीसुद्धा साजरी होऊ द्या. खरं आहे की नाही मित्रांनो? मला तर अगदी पटतंय. गोरगरिबांना आपण लुबाडून काय मिळणार? त्यांना चार पैसे अधिक मिळाले तर त्यांच्या घरी पण दिवाळी साजरी होऊ शकेल. पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह उद्या भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.